विषय घेतलेला आहे. आपण कुठून वाळू आणली म्हणून हा प्रश्न सुटणार आहे. आता मी पहिल्यापासून सांगतो की वाळू धोरण बनवत असताना काही गोष्टी आपण बनणं आवश्यक आहेत. त्या गोष्टी आपण किती केल्या तरी पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी समोर येतात. आता नवीन धोरण येतं, याच्यामध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत ते काढून नवीन धोरण येईल असं मला वाटतं आणि त्यातून मार्ग निघतील. आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या आराखड्यासंदर्भात चर्चा झाली, विकास कामांच्या बाबतीत चर्चा झाली, काही प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा झाली. पण या बैठकीमध्ये साधारण जिल्ह्याचा जो आपला जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे त्या आराखड्याला आठशे एकसष्ट कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता आजच्या बैठकीमध्ये दिली. अनुसूचित जाती उपाययोजनेचा विषय आहे, त्याचा आराखडा साधारण एकशे बावन्न कोटी रुपयाचा, त्याही त्यालाही मान्यता दिली. आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना आहेत त्याला पाच पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयाचा आराखडा आहे, त्यालाही मान्यता दिली. एकूण आराखडा एक हजार एकोणीस कोटी रुपयाचा आराखडा त्याला आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. आणि या मान्यता देत असताना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासंदर्भात अनेक लोकप्रतिनिधींनी आपले विषय मांडले, त्याची सारासार चर्चा झाली. कुठल्या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे याच्याही काही सूचना आलेल्या आहेत, त्याही सूचना आम्ही नोट केलेल्या आहेत. त्यामध्ये काही विभागांना अतिरिक्त पैसे कसे देता येतील, खा खास करून ट्रान्सफॉर्मरसाठी असेल, जास्तीच्या पैशाची तरतूद कशी करता येईल याही संदर्भात चर्चा झाली. आणि या सगळ्याचा आराखडा ॲक्च्युली या आराखड्याला मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला याचं नियोजन करता येईल, ते नियोजन आम्ही करू. आणि या जिल्ह्याच्या सगळ्याच प्रश्नासंदर्भातली लोकप्रतिनिधींची भूमिका समजून घेऊन जिल्ह्याचं प्लॅनिंग वर्षभराचं आम्ही करतोय. पाठीमागच्या वर्षीचा आराखडा जो आहे तोही आराखड्याच्या अंमलबजावणीचा विषय होता, त्याची अंमलबजावणी मला वाटतं खूप चांगलं काम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेलं दिसतंय. त्र्याऐंशी टक्के खर्च आलेल्या निधीतून झालेला आहे. अतिरिक्त निधी आता उपलब्ध, आणखीन निधी उपलब्ध झालेला एकशे चाळीस कोटीचं, त्याचंही नियोजन तयार आहे. आणि बाकी जो आणखी काही निधी येणं आवश्यक आहे तोही मार्चच्या आधी येईल. आणि प्रशासनानं तयारी ठेवलेली आहे की आलेला सगळा निधी मुदतीत खर्च करण्यासंदर्भातली आमच्या प्रशासनाची तयारी आहे, ते प्लॅनिंग प्रशासनानं करून ठेवलेलं आहे. यामध्ये काही विभाग आहेत, काही अधिकारी आहेत, आपण सगळेजण तिथे होता, तेही आपण बघितलं की त्यांचं कामाच्या संदर्भात खूप कंप्लेंट्स आहेत, त्याही विषयात संदर्भात आम्ही गंभीर दखल घेतलेली आहे. आणि त्या विभागाच्या संदर्भात खास करून क्रीडा खात्याचा विषय होता, त्या संदर्भातल्या कंप्लेंट्स आपण बघितलेल्या आहेत आणि खास करून आरोग्य खात्याच्या कंप्लेंट्स आहेत ज्याच्यामध्ये काही गंभीर गोष्टी आहेत की प्लॅनिंग कमिटीनं मान्यता न दिलेल्या कामांना मंजुऱ्या देणं हा तसा सिरियस विषय आहे. हाही विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे. त्या संदर्भात माहिती घेऊन कलेक्टर महोदयांना तशा आपल्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की याची तातडीने माहिती घेऊन जर चुकीचं झालं असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आपण करू. आणि हे सगळं होत असताना वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे तो काही लोकप्रतिनिधींनी मांडला आणि माझी ठाम भूमिका आहे की कुठल्याही पद्धत कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही. स्थानिक प्रशासन सोबत असल्याशिवाय, स्थानिक यंत्रणा सोबत असल्याशिवाय हा वाळू उपसा होत नाही. त्यामुळं हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहे ती भूमिका आम्ही मांडलेली आहे. आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल, याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी राहावं.